हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण एकादशी व्रत कोणी करावे, का करावे व एकादशी व्रत करण्याचे नियम काय आहेत हे जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शास्त्रवचन असे आहे, एकादशान भुज्जित कदाचिदपि मानव, म्हणजे मनुष्याने एकादशीला अन्न ग्रहण करू नये. एकादशान भुज्जित नारी दृष्टी रजस्यपि, म्हणजे स्त्रियांनी मासिक धर्म रजस्वला असतानाही एकादशी व्रताचा त्याग करू नये. वारंवार खाणे अथवा जल आदी पिण्याने व्रतभंग होतो. व्रतस्थ व्यक्तीने दिवसा झोपणे निषिद्ध आहे. स्त्रियांनी स्त्रीधर्म रजस्वला असताना व्रताचा त्याग करू नये. केवळ पूजन इत्यादी करू नये. सोयर सूतक असतानाही एकादशीचे व्रत केले पाहिजे. तसेच नाम अपराध, सेवा अपराध आणि वैष्णव अपराध यापासून स्वतःचे रक्षण केले पाहिजे. उपवासात बाधा असणारे किंवा आणणारे बारा दोष आहेत. व्रताचे संपूर्ण फळ तेव्हाच मिळते जेव्हा आम्ही दोषमुक्त राहून व्रत करतो. या दोषापासून प्रयत्नपूर्वक स्वतःला वाचवले पाहिजे. एक काम, दोन क्रोध, तीन मोह, चार मद, पाच असंतुष्टता, सहा निर्दयता, सात असूया, आठ अभिमान, नऊ शोक, दहा स्पृहा, अकरा ईर्ष्या आणि बारा निंदा हे मनुष्यात वास करणारे बारा दोष असून याचा मनुष्याने सदैव त्याग केला पाहिजे. जसे पारधी पशूंना मारण्यासाठी संधीची वाट बघत असतो, तसेच हे एक एक दोष मनुष्याच्या गुणांवर आक्रमण करण्यासाठी ट टपून बसलेले असतात. गृहस्थो ब्रह्मचारी च आहिताग्निस्तथा एकादशान भुजित पक्षयोरुभयोरपि. अर्थ, गृहस्थ, ब्रह्मचारी, आहिताग्नी धारण केलेला सोमयागासारखा श्रौतयज्ञ करण्याचा अधिकार असलेला आणि संन्यासी या चार आश्रमवासियांनी एकादशीच्या दिवशी अन्नप्राशन करू नये. अष्टवर्षाधिको मत्स्या या पूर्णाशितवस्त्रम एकादशामुपवसेत पक्षयोरुभयोरपि. अर्थ, आठ वर्षावरील वयाच्या बालकापासून ऐंशी वर्ष वयाच्या वृद्धापर्यंत सर्वांनी शुक्ल आणि कृष्ण दोन्ही पक्षातील एकादशीला उपवास करावा. शिव उपासकासाठी सुद्धा एकादशी व्रत आवश्यक आहे. याविषयी शिवपार्वती संवाद पद्मपुराणात आहे. यो भुङ्क्ते वासरे विष्णोर्यज्ञे पश्वधिको हि स पद्मपुराण उत्तरखंड. अर्थ, जो एकादशीला भोजन करतो तो मनुष्य पशुहीनही हीन समजावा.
विप्रियकृत चकृत तेन दुष्टनेव च पापिना भन्दभक्तिबलमाश्रित्य यो भुङ्क्ते वै हरे दिने. पद्मपुराण उत्तराखंड अध्याय सदतीस श्लोक एकसष्टावा. अर्थ, एकादशीच्या दिवशी माझ्या भक्तीच्या बळाचा आश्रय घेऊन जो भोजन करतो तो दुष्ट पापी मलाही कधी प्रिय होत नाही. वृद्ध आणि आधी व्याधिग्रस्त यांनी एकादशीचे व्रत करावे की नाही? वृद्ध आणि व्याधिग्रस्त असलेल्या अशक्त व्यक्तीने कडक उपवास करू नये. तसेच ज्याचे वय ऐंशी वर्षे झालेले आहे, पित्तकारक प्रकृती आहे आणि तीस वर्षापेक्षा अधिक काळ ज्यांनी हे व्रत पाळलेले आहे अशा लोकांनी एक वेळ उपवासाचे पदार्थ खाण्यास कोणतीही आडकाठी नाही. परंतु धडधाकट मनुष्य काहीतरी बहाणा बनवून एकादशीला भरपूर खात असेल तर त्याच्याकडून अपराध घडेल. एकादशी व्रत केव्हा करावे? सर्वसाधारणपणे प्रत्येक मासात कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणतात. परंतु प्रत्येक एकादशी तिथी व्रतासाठी ग्राह्य ग्राह्य मानली जात नाही. दशमी तिथीने युक्त एकादशी असेल तर वैष्णव त्या दिवशी उपवास करत नाहीत. परंतु दुसऱ्या दिवशी सूर्योदयाला काही काळ एकादशी असेल आणि नंतर द्वादशी असेल तर द्वादशीयुक्त एकादशीला उपवास करावा. तसेच पहिल्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर एकादशी आहे म्हणजेच संपूर्ण दिवस एकादशी असेल आणि दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी एक पळभर एकादशी असेल तर दुसऱ्या दिवशी युक्त एकादशीलाच व्रत केले पाहिजे. हा विधी दोन्ही पक्षातील एकादशींना लागू आहे. उदस्ता तिथयहीन भवेन्धिनमध्यायक सा खंडान व्रतांना साधारमच्छ समापनम. निर्णय सिंधू. अर्थ, ज्या तिथीला सूर्योदय होतो ती तिथी जर दुपारपर्यंत राहत नसेल तर त्या तिथीला व्रतारंभ करू नये. खंडित न होणाऱ्या तिथीला व्रताचा आरंभ आणि समाप्ती करावी. दशमीयुक्त एकादशी धन आणि संतती याचा नाश करणारी असते. ही समस्त पुण्याचा नाश करते तसेच कृष्णभक्तीचाही नाश करते. नारद पुराण आणि पद्मपुराण यात दशमीयुक्त एकादशीला व्रत करण्याचा सर्वथा निषेध केलेला आहे. नारद पुराणातील उत्तर भाग आद्यता अध्याय दोन एकादशी प्रकरणाने भरलेला आहे. एकादशी तिथीचा आहार कसा असावा? एकादशी तिथीला कोणता आहार घेतला पाहिजे याविषयी अनेक भ्रम आहेत. परंतु शास्त्रामध्ये आहाराविषयी निर्देश आहे की निर्जल निराहार राहणे शक्य नसेल तर केवळ वायुभक्षण करावा. वायुसेवनाने कार्य चालत नसेल तर पंचगव्य किंवा तूप घ्यावे. त्यानेही भागत नसेल तर जल किंवा दूध प्यावे अथवा तीळ किंवा फळे व अन्न व्यतिरिक्त हविष्यान्न ग्रहण करावे. येथे ज्या पदार्थांची नावे घेतली आहेत त्यातील क्रमानुसार जर आधीच्या पदार्थांनी भागत नसेल तर पुढचा पदार्थ ग्रहण करावा. अर्थात तुपाने भागत नसेल तर पाणी प्यावे.
पाण्याने भागत नसेल तर दूध प्यावे आणि दुधाने भागत नसेल तर तीळ किंवा फळ ग्रहण करावे. याचा अर्थ असा नव्हे की सर्व पदार्थांचे एकसाथ पोटभर भोजन करावे. श्रील प्रभुपाद सांगतात की उपवासाला फळे आणि कंदमुळे ग्रहण करा तथा अन्नधान्य आणि कडधान्य वर्ज्य करा. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.